त्याच्या साक्षीनं पाच वाजून पाच मिनिटांना या ठिकाणी या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. वेग आणि बाद इकडे सहा गाड्या लढत चालू आहे. बैलगाडीचं शुल्क. बाबा पुढे कुठे चाललाय? गाड्यावर नाही येणार आहे, मागे या.
चिंचनेरकरांना या ठिकाणी जागतिक विजेता पलवान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलासदादा देशमुख वाई यांच्याकडून एक हजार रुपये बक्षाने प्रोत्साहन बक्षीस.
बाळोमा देवीच्या यात्रेनिमित्त आज भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांच्या जंगी मैदानाचं आयोजन नियोजन केलं होतं आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून जवळपास चारशे एकाहत्तर बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि त्यामधून या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलच्या फेराचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. श्री बाळोबा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं पुजारवाडी उंबरडेकरांचं भव्य दिव्य असं दुसऱ्याचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. आजच्या या मैदानामध्ये पहिली गाडी लॉबी टच झाली, ती गाडी या ठिकाणी उत्तेजनात उत्साहाची पात्र ठरली. ती गाडी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कराव कर्जत सुशांत जगदाळे आणि माधव येडगार जय मल्हार चापल्यास दरुज ही गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर अशा सामन्यातल्या गाड्या होत्या. सेमीला या ठिकाणी सामना झाला. सुंदर अशा गाड्या पळायला बालदिगंबर प्रसन्न दुगड ब्रदर्स कराव कर्जत सुशांत जगदाळे महादेव मेडगार यांचा या ठिकाणी महाराज पळाला आणि त्याच्या जोडीला आयशा इंडी शेठ पाटील बुर्दुल मुंबई आणि नेवरीकरांची दादा रायफल पळाली. आणि दुसरी सामन्यातली गाडी प्रथमेश हनुमंत पाटोळे महाराज सरपंच दरुज यांचा महाराज पळाला आणि त्या जोडीला गुंडा महाराज आबा याचेवाडी आणि कैलास गुरव वसंतगडकरांचा बावल्या हे आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
या मैदानातील दुसरी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भरत प्रसन्न आयुष दादा उमेदचे हडपळे फुरसुंगी ही गाडी या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये गाडी बाद झाली, त्यामुळे उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली.
सुंदर गाडी पळाली. अमित सेठ डोरे फुरसुंगी, अभिजित डोरे फुरसुंगीकरांचा बजरंग पळाला आणि त्याच्या जोडीला शिरोडेकरांचा लारा पळाला. लारा आणि बजरंग आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
तिसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरली. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी सोमेश्वर बसना सचिन सेठ इंगवले कलेढोण ही गाडी या ठिकाणी तास सोडलं, त्यामुळे त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
सचिन शेठ कलेढोण यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजे शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्या जोडीला सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि अनुराधा बार खरसुंडीकरांचा बब्या पळाला. बब्या आणि रायफल आजच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं श्री बाळूमामा देवीच्या यात्रेचं आणि या यात्रेच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी दर्गा प्रसन्न पृथ्वीराज सयाजी बाबर गारडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. मादाबुवा बाकरवाडी सागरगिरी यांचा या ठिकाणी रोमन पळाला आणि त्याच्या जोडीला विजयदादा जवळ महाराष्ट्र चॅम्पियन विजयदादा जवळकर मोरोची आणि विजय मदने फलटण यांचा बादल पळाला. बादल आणि रोमन.